पुण्यात शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात पोस्टर वॉर शिंदेच्या शिवसेनेच्या पोस्टरला ठाकरेंच्या शिवसेनेकडून उत्तर देण्यात आलंयचे सोडून विचार सत्तेसाठी एक लाचा ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुण्यात बॅनरबाजी पुण्यातील अलका चौकात ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनर बॅनरमध्ये शिवसेनेत असताना एकनाथ शिंदे यांना दिलेल्या पदांची माहिती देण्यात आली काल शिंदे सेनेकडून उद्धव ठाकरेंना दिवसणारा बॅनर लावण्यात आलेला होता त्याला प्रत्युत्तर म्हणून आज ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली नमस्कार आज पुणे शहरामध्ये शिंदे गटाने जो काल बॅनर लावला होता त्या शिंदे गटाच्या बॅनरला प्रत्युत्तर म्हणून ठाकरे यांच्या शिवसेनेकडून आज आम्ही बॅनर लावला आहे एकदम भारी बॅनर आहे बॅनर म्हणजे काय त्यामध्ये एकनाथ शिंदे उद्धव साहेबांच्या पाया पडतात दोन हजार चारला उद्धव साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदेंचा राजकीय उदय झाला तिथून ते आमदार झाले आणि तिथून पुढे पुढे होत आज ते मुख्यमंत्रीपर्यंत गेले शिंदेंनी शिवसेना फोडली आमदार नेले त्याचा आमच्या मनात काही राग नाही झालं तुम्ही केलं तुम्हाला काय वाटलं ते पण ज्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे आ आजचे आपले लाडके नगर सगळ्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री श्रीमाननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी करोना काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळलं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी त्यांचं स्तुती केली अशा त्या अख्या अशा चांगल्या व्यक्तीबद्दल चांगलं बोलायच्या ऐवजी यांनी त्यांचा चुकीचा फोटो व्यंगाच्या माध्यमातून लावला काय फोटो आता तर ऑक्सिजन लावला आणि कुबड्या लावल्या आणि असा त्यांचा फोटो लावून यांनी त्यावर लिहिले आम्ही कामात व्यस्त आहोत तुम्ही बोलण्यात हो। व्यस्त आहोत अहो त्याच कुबड्या राजकीय कुबड्या शिवसेनेच्या घेऊन तुम्ही एवढे मोठे झाले रिक्षा चालक ते मुख्यमंत्री हे विसरले का काय गरज होती शिवसेनेच्या मान्य उद्धव साहेबांना दिवस न्यायची तुम्हाला काय वाटलं कोण बोलणार नाही का अहो पुण्यामध्ये अखंड शिवसेना आजही जागेवर आहे पुणे मुंबई सगळीकडे महाराष्ट्रात सामान्य रोडवरच्या चाल चालणाऱ्या माणसाला जरी विचारलं तरी तो सांगाल हो आम्ही ठाकरेंसोबत आहोत तुम्ही उलट तुमचा स्वतःला तुमचा ह्यास करताय ठाकरेंवर बोलून तुम्हाला वाटत असेल त्यातनं तुमची प्रगती होती प्रगती होणार नाही तुमचा ह्यास होणार आहे त्यामुळे ठाकरेंना दिवसण्याचा प्रयत्न करू नये उलट यातनं तुमचं नुकसान होईल शिवसेना अखंड आहे अखंडच राहणार आहे आणि दुसरा त्याच बॅनरमध्ये दुसरा होता की व्यंगचित्र होतं एकनाथ शिंदे खाली वाकलेले तर त्याच्यावर मुख्यमंत्री फडणवीस पाय देऊन पुढे गेले हो तसंच झाले ना तुम्ही सत्ता शिवसेना फोडून गेले तिकडं मुख्यमंत्री होण्यासाठी ते स्वप्न ठेवलं मनाशी उराशी मुख्यमंत्री झाले थोड्या दिवसात तुम्हाला उपमुख्यमंत्री केला उपमुख्यमंत्रीमध्ये पण अर्धा हिस्सा अजून दादा आणून ठेवले उपमुख्यमंत्री पदावर काय केलं काय झालं का तुमचा रॅसच झाला ना तुम्ही म्हणता तुम्ही खूप मोठी कामं केली आम्ही कामामध्ये आहे काय आहे तुम्ही नगर विकास मंत्री आहात महाराष्ट्राचे होते आणि आहात काय नगराचा विकास केलाय पुन्हा तुंबलं मुंबई तुंबली मध्ये बोट चालल्यासारखी बस पाण्यातून चालली लोकांचे पाय अक्षरशः बसमध्ये त्यांचे अर्धे पाय भिजलेत म्हणजे ह्या हा विकास केलाय का तुम्ही शून्य विकास झालेला आहे तुमचा विकास हा भाजप शून्यच करणार आहे त्यामुळे उगाच ठाकरेंना तुम्हाला कोण सांगत असेल तर नडू नये तुम्ही तुमचं काम करा आम्ही तुम्हाला येत्या इलेक्शनमध्ये दाखवू निवडणुकीमध्ये मुंबई पुण्यामध्ये शिवसेनेची स्वबळावर ताकद आणायचा आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि शिवसैनिक मराठी माणूस ते नक्की आणणार